नमस्कार, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण थोडासा वेगळा व्हिडिओ करणार आहोत हुरड्याबद्दल. बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, पण ज्यांना ज्यांनी ऐकलं नाही त्यांना मी सांगते की हुरडा म्हणजे कोवळी ज्वारी जी असते, ज्वारी पूर्ण तयार व्हायच्या आधी हिरवं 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 कणीस असतं, तर त्याला हुरडा म्हणतात. आणि तो हुरडा छान शेकोटीमध्ये, म्हणजे ती कणसं शेकोटीमध्ये भाजून खात असतात आणि ती अतिशय पौष्टिक असतात. म्हणजे मी तर एक अगदी घडलेलं उदाहरण ऐकलेलं आहे की एका एकीला असा खूप गंभीर आजार झाला होता आणि तिला असं सांगितलं होतं की एक पूर्ण महिनाभर ताक आणि तो हुरडा एवढंच खायचं. आणि कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण एक महिनाभर तसं केल्यानंतर त्या गंभीर आजारातून ती बाहेर पडली. याच्याबद्दल जास्त माहिती तुम्ही नेटवर बघू शकता. तर असा हा हुरडा जरी आपण कोवळी ज्वारी म्हणजे हुरडा असं जरी म्हणत असलो तरी तुम्हाला मी सांगते की याच्यासाठी हुरड्यासाठी वेगळी पेरणी करावी लागते. नेहमीची जी ज्वारी असते तर तिची जी कणसं असतात तर ती थोडीशी निबर असतात, खायला एवढी छान लागत नाही. तर जे हौशी शेतकरी असतात सोलापूर भागामध्ये मध्ये hurdaparty अगदी जोरात चालू असतात, दिवाळीनंतर सुरू होतात आणि साधारण संक्रांतीपर्यंत वगैरे हुरड्या पार्ट्या hurdaparty चालू असतात. तर त्या पार्ट्यांसाठी वेगळी कणसं लावली जातात, वेगळी पेरणी केली जाते आणि अगदी हौसेने शेतामध्ये मोठे मोठे ग्रुप असे घेऊन अशी जेव्हा आकटी पेटवलेली असते तर त्याच्यामध्ये हुरडा भाजून खाण्याची गंमत अगदी मज वेगळीच असते. कणसं असतात किंवा भुईमुगाच्या शेंगा असतात, त्या पण या आकटीत भाजून खूप छान लागतात. त्याच्यानंतर वांग, बटाटा, कांदे असे सुद्धा या शेकोटीमध्ये भाजून ते हुरड्याबरोबर खायसाठी तयार करण्यात येतात. त्याची पण चव खूप छान लागते. इथं तुम्हाला दिसत असेल ही जी कणसं आहेत ना, ही स्वीट कॉर्न नाही आहेत, साधी कणसं आहेत. त्याची पण चव खूप छान लागते त्या शेकोटीमध्ये भाजून. अगदी मीठ लिंबू काही नसलं ना तरीसुद्धा ही कणसं खूप छान लागतात.
तर हा जी हा जो हुरडा आहे किंवा ही सगळ्या रानमेव्याची जी मजा आहे ती आपण थेट शेतातच घेतली पाहिजे. हे बघा, आत्ताच कैऱ्या इतक्याच सुंदर लागलेल्या आहेत, अगदी डोळ्याला सुद्धा खूप छान आनंद मिळतो. शेतीमध्ये सगळं खूप हिरवंगार सगळीकडे दिसतं. एक घोडा पण यांच्याकडे पाळलेला होता. माझ्या मैत्रिणीचं शेत आहे हे, तिथं आम्ही दरवर्षी हुरडा पार्टीचा आनंद घेत असतो. आणि कणसं जी असतात, ज्वारीची कणसं, ती अशी थेट शेकोटीमध्ये भाजायची आणि मग अशी हातावर चोळून देतात. त्याच्यासाठी अनुभवी हात लागतात, सगळ्यांना ते जमत नाही. गरम गरम हुरडा हा चो चोळावा लागतो, त्याच्यातली धसकटं काढावी लागतात, तेव्हा तो छान लागतो. कुचकुचीचा हुरडा, मोरपंखी हुरडा असे ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, खूप छान लागतात चवीला. आणि वेगवेगळ्या चटण्या, वेगवेगळं मीठ असं घेऊन ह्याची मजा घ्यायची असते हुरड्याची. ज्यांना शक्य आहे त्यांनी शेतामध्ये जाऊन नक्की हुरडा पार्टीचा आनंद घ्या. शक्य नसेल तर जिथं पेड हुरडा मिळतो तिथे तरी तुम्ही जाऊन हा हुरडा नक्की खा. त्याच्यासाठी ही राजा राणीची चटणी मी जी सांगितली होती ती चटणी मी तुम्हाला दाखवतीये, ती एरवी पण आपण खाऊ शकतो. थोडंसं तेल गरम केलंय, थोडीशी जिरं घातली आहे त्याच्यामध्ये, थोडं हिंग आणि थोडीशी हळद. त्याच्यानंतर तिखट घातलं की गॅस बंद करायचा, नाही तर तिखट जळतं, पण ते तेलातच घालायचं म्हणजे हे तिखट छान खमंग लागतं. त्यानंतर कढीपाला घालायचा, थोडंसं खोबरं बारीक खिसून घातलेलं आहे. आणि खरं म्हणजे ही चटणी ना वाटायची नसते, तशीच खायची असते, पण मी थोडीशी मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घेतलेली, म्हणजे छान मिळून येते चटणी ती. आणि ह्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे भाजलेले, थोडे तीळ आणि थोडं खोबरं असं सगळं एकत्र करून ही राजाराणीची चटणी तयार करतात. थोडंसं तिखट मला कमी वाटलं म्हणून थोडंसं तिखट मी अजून घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये काळं मीठ पण घालायचं, खूप छान लागतं. साधं मीठ पण घातलं आहे आणि थोडंसं काळं मीठ घालायचं, मस्त चव येते त्याची. हुरड्याबरोबर तर अगदी अप्रतिम लागते. आता ही मिक्सरमध्ये थोडीशी ओबडधोबड बारीक करून घेऊया आणि ही राजाराणीची चटणी तयार आहे मंडळी. नक्की करून बघा आणि आवडली तर मला सांगायला विसरू नका.